हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आत्ताच रेल्वे ALP CBT 2ची answer key आलेली आहे, बरोबर. आता बऱ्याच जणाला हा प्रश्न पडलेला आहे की रेल्वे ALP CBT 2चा कटऑफ किती लागेल आणि सायकोसाठी क्वालिफाय होईल का, बरोबर. तर कटऑफबद्दल आपण अंदाजे कटऑफची एक व्हिडिओ बनवत आहे. हा कटऑफ अंदाजे असं लक्षात ठेवा, कारण तुम्हाला पुढं अभ्यास करण्यासाठी, ठीक आहे. अंदाजे कटऑफची व्हिडिओ आपण बनवत आहे आता. तर बघा, मी आत्तापर्यंत ज्या मुलांशी बोललेलो आहे, 8 ते 10 मुलांशी मी बोललेलो आहे आत्ता, आणि त्या मुलांवरून मला हे समजत आहे की पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच जण ट्रेडमध्ये फेल झालेले आहेत, बरोबर. ट्रेड जो आपला पार्ट बी होता त्यामध्ये बरेच जण फेल झालेले आहेत. दुसरी गोष्ट कटऑफ लागण्यासाठी म्हणजे नॉर्मलायझेशनबद्दल बऱ्याच जणांच्या मनात शंका आहे, बरोबर. तर नॉर्मलायझेशन होणार आहे की नाही? तर मित्रांनो, नॉर्मलायझेशन होणार नाही. त्यामुळे हा एक नॉर्मलायझेशनचा पॉईंट तुमच्या कटऑफवरती हा करणार आहे, ठीक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सायको टेस्टनंतर मेरिट वाढते परत, हे पण लक्षात घेऊन तुम्हाला चालावं लागेल, ठीक आहे. तर आता आपण कटऑफ बघू फक्त की कटऑफ किती लागू शकतो. तर URचा कटऑफ तुमचा 58च्या आसपास, सॉरी 58, जर 58 किंवा त्याच्यावरती मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही सायकोटेस्टचा अभ्यास सुरू करून द्या, ठीक आहे. त्यानंतर जर तुम्ही OBC असाल तर OBCलाही 52च्या वरती जर तुमची मार्क असतील तरी तुम्ही सायकोटेस्टचा अभ्यास सुरू करून द्या. SCचा जर विचार केला तर 48 प्लस जर मार्क असतील, ठीक आहे, तरी तुम्ही सायकोटेस्टचा अभ्यास करून द्या. तसेच STचा विचार केला तर STमध्येही तुमची 45 प्लस मार्क असतील तरी तुम्ही सायकोचा अभ्यास करून द्या. आता इथं महत्त्वाचं गोष्ट हा आहे की मित्रांनो, तुमचा झोन वाईज कटऑफ लागतो, बरोबर. झोन वाईज कटऑफ लागत असल्यामुळे या कटऑफमध्ये झोन वाईज चेंजेस होऊ शकतो, बरोबर आहे. झोन वाईज या कटऑफमध्ये चेंजेस होऊ शकतो, कारण झोन वाईज कटऑफ असल्यामुळे काहीचा कटऑफ 58पेक्षा प्लसही जाऊ शकतो, बरोबर. URचा 58 प्लसही जाऊ शकतो, तर काही झोनचा कटऑफ हा 55वरती पण येऊ शकतो, बरोबर, 55वरती पण येऊ शकतो. त्यामुळे कसं आहे की हा कटऑफ मी सांगितला म्हणजे प्रत्येक झोनचा सेमच हा कटऑफ लागेल असं होत नाही, बरोबर. हा झोन वाईज व्हॅरी होऊ शकतो. पण आता तुम्हाला सायकोचा अभ्यास करायचा आहे, बरोबर.
सायकोचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला एक अंदाजित कटऑफ माहीत पाहिजे की याच्या आसपास तुमची मार्क असतील UR, OBC, SC आणि ST, तर तुम्ही सायकोचा अभ्यास सुरू करू शकता. ठीक आहे. अजून राहिलं EWS, बरोबर. EWSचा पण कटऑफ OBCच्या आसपासच लागेल. ठीक आहे. त्यामुळे या कटऑफमध्ये 1-2 मार्क, 2-4 मार्क इकडं तिकडं झोन वाईज होऊ शकता. कशात? Zone wise. बाकी तुमचं मेरिट याच्या आसपासच लागणार आहे आणि तुमची मार्क जर असे येत असतील तर तुम्ही अभ्यास करा. आणि महत्त्वाचं म्हणजे पार्ट बी जो आहे मित्रांनो, तो खूप जण फेल झालेले आहेत. म्हणजे 75पैकी त्यांना 28 मार्कही पडलेली नाहीत. काहींना 24 मार्क आहेत, काहींना 26 मार्क आहेत. त्यामुळे तुमचा कटऑफ कमी येणार आहे. हा कटऑफ सांगण्याचा उद्देश किंवा कमी येण्याचं कारणच हे आहे की तुमचा पार्ट बी जो आहे तो बरेच मुलं फेल झालेली आहेत. ठीक आहे. दुसरा अजून आहे की यावेळी नॉर्मलायझेशन हा खूप मोठा जो फॅक्टर होता तो ह्यावेळी नाही, त्यामुळेही तुमची मार्क वाढणार नाहीत, बरोबर. त्यामुळेही तुमचा कटऑफ कमी लागू शकतो. ठीक आहे. मी तर म्हणेल की UR 55 plus जर असतील तरी तुम्ही अभ्यास सुरू करून द्या. ठीक आहे. बाकी OBC 52, 50 ते 52, 50 ते 52 असतील तरी तुम्ही अभ्यास सुरू करून द्या. ठीक आहे. मी अजून एकदा सांगतोय बघा, नीट लक्ष द्या. कटऑफ हा जर तुमचा 55 ते 58च्या दरम्यान जाऊ शकतो, OBC 50 ते 52, SC ST तुमचा 45 ते 48च्या दरम्यान आणि ST असेल SCचा 45 ते 48 दरम्यान आणि ST असेल तर तुमचा एक 42 ते 45च्या दरम्यान जाऊ शकतो. ठीक आहे. आता हे सर्व डिपेंड आहे तुमचं झोनवरती. तुमचा झोन कोणता आहे त्या झोनवरती तुमचा कटऑफ असणार आहे. आणि हे पण EWS पण 50 ते 52च्या पुढे. ठीक आहे. यापेक्षा खाली कटऑफ तुमचा येणार नाही. आणि हा जो कटऑफ आहे तो CBT 2 नंतरचा कटऑफ आहे, हे लक्षात घ्या. सायको नंतर तुमचा कटऑफ अजून वाढतो. ठीक आहे. सायको नंतर तुमचा कटऑफ वाढतो हे लक्षात घ्या. पण तुम्हाला सायको तरी देता येईल, याच्यावरती तुमची मार्क असतील, मी जो कटऑफ सांगितलेला आहे, तर तुम्ही सायको एक्झाम देऊ शकता, म्हणजे सायको एक्झामसाठी क्वालिफाय होणार आहे. मग सायको एक्झाम दिल्यानंतर अजून कटऑफ वाढल्यानंतर त्यामध्ये तुम्ही बसता की नाही हे तुमची सायको झाल्यानंतर क्लिअर होईल. ठीक आहे. तर सध्या ज्यांना पण याच्या आसपास मार्क आहेत त्यांनी अभ्यास सुरू करून द्या. ठीक आहे. अधिक माहितीसाठी मला WhatsAppवर तुम्ही मेसेज करू शकता किंवा सायकोचा अभ्यासाची पण आपण याच यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे. यूट्यूबवर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या या व्हिडिओला. ठीक आहे. अधिक माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला WhatsAppची लिंक दिलेली आहे की ज्या WhatsApp ग्रुपमध्ये आपण सायकोचा थोडेफार रिव्हिजन पण घेणार आहे, त्या ग्रुपमध्ये पण ॲड होऊ शकता. ठीक आहे. अजून काय डाऊट असेल तर कमेंट करून खाली विचारू शकता. Thank you friend.